नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे आलोट जनसमुदायाच्या साक्षीने भाजपाचे लोकसभेचे दमदार उमेदवार संजय काका पाटील यांना बहुसंख्य मतांनी निवडून आणण्याचा निर्धार मतदारांनी व्यक्त केला. यावेळी समोर 2,500 ते 3,000 मतदार होते. नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर घणाघाती टीका करत विशाल पाटील यांनी गेल्या 10 वर्षात काय केले हे सांगावे. आपले खासदार संजय काका पाटील यांनी मिरज तालुक्यासह जिल्ह्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास केल्याचं पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी म्हटलं आहे.
पाणी सोडलं, पाणी सोडलं, पाणी ढोल ताशा वाजवायचे, मतदान घ्यायचे. मतदान झालं, दुसऱ्या दिवशी पंप बसा बोंबलत. हा, कुठली निवडणूक बघितली आम्ही? कुठे बघितली आम्ही? शेतकऱ्याचं हित बघितलं आम्ही आणि शेतकऱ्याला पाणी द्यायची. आज चारा उपलब्ध झाला, जनावर माझी जगली, माझा शेतकरी जगला, माझ्या बागा जगल्या, माझं उत्पन्न जगलं. ह्याच्यापेक्षा आनंद मोठा काय आपल्याला? आणि जर असा असेल तर आता उमेदवार काका का अपक्ष? आणि अपक्ष उमेदवार समजा दिल्लीला, काका अपक्ष उमेदवार दिल्लीला गेला, दुर्दैवानं अपक्ष उमेदवार गेला, तो भाजपच्या विरुद्ध लढलेला उमेदवार आहे, खूप मोदी साहेबांचं राज्य तिथं असणार आहे, तर जाऊन तिथं काय करणार आहे? काय करणार आहे? कोण तर विचारेल का? ते 5 कोटी वर्षाचे घेणार ना, निघून जा, आहे का नाही? काकांच्याकडे फंडाचा एक प्रश्न असतो. खासदाराला प्रत्येक वर्षाला 6 तालुके आणि विधानसभा क्षेत्र 9 अशा भागाला फक्त आपल्याला 5 कोटी फंड मिळतो. किती? 5 कोटी. 5 कोटी जर 10 विधानसभा क्षेत्र बघितलं तर किती पैसे येतील? आणि मला एकट्याला तुमच्यासाठी 5 कोटी. आणि जो विकास होतोय, आपल्या तालुक्याचा विकास होतोय, आमच्या गावचा विकास होतोय, बेडचा विकास होतोय, तो विकास मी एक निमित्त आहे, तुम्ही दिलेला एक प्रतिनिधी आहे. आठवतं किती पैसे माहित नाही, पण जवळजवळ 80 कोटी रुपये मी आपल्या बेडगावला दिलेले आहेत. विकास झालाय, विकास संपलेला नाही आहे. मी दावा करत नाही विकास संपला. अजून आपल्याला काय कामं राहिलेली आहेत आणि ती कामं पूर्ण त्याला आपण घ्यायची आहेत. पुढे आणखी अवधी आहे मला. ही आचारसंहिता संपली की पुढे 4 महिन्यामध्ये मिळत आहेत. 4 महिन्यामध्ये उर्वरित राहिलेली कामं किंवा आचारसंहितेमध्ये वर्कआउट राहिलेली कामं की आपण पुरं करायचा काटोकाट प्रयत्न करणार आहोत. आणि 4 महिन्यांना परत एकदा मी तुमचे आशीर्वाद घेण्याला परत मी येणार आहे. द्याल ना?
पण निवडून आलो तरी एक अडचण आहे, एक कंडिशन आहे. जर आपण निवडून आलो आणि ज्यावेळी मंत्रिपदाच्या रेसमध्ये आपण असो, आता आपण 5 वेळा निवडून, ती 5वी टर्म आहे आपली कंटिन्युअस, 5 वेळा निवडून ज्यावेळी मंत्रिपदाच्या रेसमध्ये जाऊ त्यावेळी त्या रेसमध्ये देवेंद्र भाऊ बोलवतील, बाबा तुमचं मंत्रिपद आहे तसं कसं, पण ह्या कंडिशन तुमच्या आहेत. त्या कंडिशनमध्ये एक महत्वाची कंडिशन आहे की तुम्ही खासदार केला, तुमच्या तालुक्यातनं लीड किती दिलं. आता काय करायचं? तुमच्या तालुक्यातनं लीड मिळालं नाही, त्यामुळे तुम्हाला मंत्रीपद नाही, मग मंत्रीपद नाही तर पैसा नाही, पैसा नाही तर माझ्या बेडचा विकास थांबला. हा खरं आहे ना? मग माझी मान खाली घालायला पाहिजे, मी 80 कोटी देऊन मान खाली घालू? माझी मान ताट राहिली पाहिजे का नाही? तेवढे आशीर्वाद तेवढे मला द्यायचे, म्हणून ही निवडणूक महत्वाची. आज पालकमंत्री नात्यानं ही निवडणूक मी खांद्यावर घेतलेली आहे, म्हणून संजय काका आपल्याला खासदार पाहिजे. 7 तारखेला बटन दाबायचं आहे आपण.